आणि रामचंद्र घाणेकर बुवांची चाल. अरे धपकन आई गवळण पडली यमुना काठावर. आणि ते गवळण एवढे अजरामर गवळण ती चाल शाहिरांची. हा मूळ चाल अजून वेगळी आहे. आणि शाहीर आमचे म्हणून गेले, अग अरे कान्हा आज होऊन जाऊ दे तुझी न माझी डबल बारी. राधेची आणि कृष्णाची म्हणे डबल बारी. असो, शाहीर आमचे मोठे कवी आहे आणि त्यांनी प्रश्न विचारलाय गवळणीमध्ये. आता त्यांना उत्तर दिलं तरी त्रास, तरी पण त्यांना प्रॉब्लेम, नाही दिलं तरी प्रॉब्लेम. आता ते माझे वस्ताद आज या ठिकाणी माझे गुरुवर्य बबन लांबोरे देखील आले आहेत आणि माझे जे वस्ताद आहेत, जे आता वंशावळी मी वाढवलेले आहे, ते प्रभाकर धनावडे यांना ते ओळखतात, त्यांचं वाचन ते ओळखतात, त्यांचं ज्ञान ते ओळखतात. तर त्यानुसार मी त्यांचं आता उत्तर आलेलं आहे, मोबाईलवर आलेलं आहे, मी ते शायरांना वाचून दाखवतो. तुम्हाला पटलं तर घ्या ना. तुम्ही सांगता गवळणीमध्ये की अध्यात्म आहे, तुम्ही कमरेच्या खालचं काही गात नाही, मी गात नाही. मात्र जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा उलगडा करतो त्यावेळेला तुम्हाला पटलं नाही पटलं फक्त एवढंच सांगा की बाबा पटलेलं नाही, पुढचं लेक्चर द्यायची गरज नाही. एवढं याजान काय देता मला, एवढा गरीब मी माणूस, साधा माणूस. तर बुवाने जो प्रश्न विचारलाय गवळणीत, त्या गवळणीचं उत्तर देतोय. जीव शिव आत्मा कसा नटला तो परमात्मा, बासरीच्या खेळाचा सांगतो कुठं आत्मा. शिवाने दिली ती बासरी कृष्णाला, सरस्वतीने शिक-, शिकवली त्याला बोट चालवायला. त्यात जीव शिव मायेचा श्वास कोंडला, कोंडला कोंडला त्यात मायेचा श्वास कोंडला. माया अडकली कृष्ण प्रीतीत पडली, ओहम सोहम मंत्रात तिची चिंता मिटली. कृष्ण बासरी वाजवी नादात कुंजवनात, आत्मज्ञानाच्या या नऊ द्वारात. देहाच्या पिंडावर सात ब्रह्मांडे रचली, नऊ द्वारे खुली एक द्वार कोंडली. मुरली वाजली हरिहरे वेणू नांदली गोपुरे, तीन ताल सप्त पाताळ अद्वैत अंगभृती. मुरलीवर बोट खालीवर फिरती, माया मोहाची बोटे खालीवर फिरता फिरता मुरली मार्तंडाच्या चरणी शरणली, जेजुरीच्या खंडोबाला जाऊन मिळाली. हा तुमचा मतितार्थ. आता इतका उत्तम आज नाखरेगाव आमच्या बाबुरंगले घराण्यातील शाहीर आहेत, आमचे तुकाराम मानकर बुवांची काही मंडळी ते आहे, शाहिरांचा गाव आहे. आमचं मूळ घराणं याची शाखा या नाखरे गावात आहे. इथे अनेक शाहीर आहेत आणि आज तुम्हाला सांगतील, कदाचित तुम्ही बोला उत्तर कदाचित तुम्हाला अजून वेगळं काहीतरी मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शाहीर हा घ्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर गवळणीचा. आणि माझा गवळणीचा एक भाग तुम्हाला देतो की राधेच्या चोळीमध्ये एक विंचू सोडला गेला कृष्णानं. तो तो विंचू पूर्वजन्मीचा कोण, फक्त काम सोडून तुम्ही उत्तर सांगायचं. आणि तुम्हाला नाही आलं तरी याचा उलगडा करा की लांबोरे बुवा बुवा बोला ना तर नाही बोला, काय पण बोला, पण सांगा तुरेवाले तुमच्या प्रश्नाचं गवळणीचं उत्तर माझ्याकडे नाही.
अरे झोपलं, सगळं झोपलं, आता काय करू? बारी तापवायची पण करू काय? समोर बुवा आमचं गप. अरे तुरेवाल्यानं करायचं काय? सिंगल बारी सारखी बुवाली केली, आता मी करू काय? उद्या लोक म्हणतील तर दोघं येडं आले भेटलं, कुणी जर त्याला डोकाने ठेवला नाही. खुलं रे खुलं म्हणतात, अजिबात खुलं. एक खेळात नाही येडा आणि लांजाचा एक गांजा आला होता आणि आतभर गेला तर आत नाही गेला, असे करू तरी काय सांगा. एक त्यांचा भाग देव्यानंतर मला एक जोक आठवला, आता सांगतो. आता काय करू दुसरं, आता काय नाही, बारी सोबत आता जोक सांगूया. घ्या बुवांची चाल देवाला तर म्हणतील काय नाही दिलं. तुझं हे नाव कोरलं राधिके, अग तुझं हे नाव कोरलं राधिके माझ्या या काळजावरी. अग तुझं हे नाव कोरलं राधिके माझ्या या काळजावरी. कसं मी जगाव, कसं मी जगाव तुझ्या विण सांग तरी. कसं मी जगाव, कसं मी जगाव तुझ्या विण सांग तरी.
कसं मी जगाव, कसं मी जगाव तुझ्या विना सांग तरी. कसं मी जगाव, कसं मी जगाव तुझ्या विना सांग तरी.
आता एक माझ्या आधी गवळण गातो हा. शाहीर याचं पण अध्यात्म आहे की गाई गुरांना आपल्या वासरांना लुचवायचं नाही, त्यांचं दूध काढायचं आणि कंस मामाच्या दरबारात विकायचं. मग त्या पहिल्या वासरांना त्या दूध द्या आधी. हे माझ्या गवळणीनो, अगं माझ्या मावशीनो, हे मावशीबाई, मावशीबाई पडद्याच्या आतमध्ये. आता इंटरव्ह्यू बघा, त्यांना मावशी बोललं की राग येतो. मावशी पण त्या गवळीचं स्वरूप आहे. मावशी का? ती वाटाडी आहे, ती वाट दाखवणारी आहे, ती वरिष्ठ आहे, म्हणून तिला मावशी. एवढं वाईट वाटायची गरज नाही. माझ्यापेक्षा दोन महिन्यांनी का होईना बुवा आमचं मोठं आहे. चांगलं तुरावर आलं होतं त्यांचं, तर का होतं, तर फेटा बांधतात ना, तर वर तर मनी हलतात, त्यांना वाटते माझ्या तर सारखं असं हलवीतच असतात बघा. हा, या कृष्णाच्या, या कृष्णाच्या असं हलवीतच असतात. माझे मावशी बाईले भारी आहे, आज रिस्पेक्ट करणार माझे गुरु अरे समोर आहे. गवळण गातोय शाहीर, लक्ष असो. हा, तेरा साथ है कितना प्यारा, कम लगता है जीवन सारा तेरे मिलन की लगन में, हमें आना पड़ेगा दुनिया में दोबारा. या चल. अग पाण्याला वासरू ठेवता उपाशी, ए मावशे बाय, ए माझ्या चमचमते बाय, आज करूया राधा कृष्णाची डबल बारी. हा मला राधा सांगते माझी राधा शेवटी वयाला मोठी असते. आज पण माझी राधा वयाला मोठी आहे. राधा गोरी असते, कृष्ण काळा असतो. राधा आज माझी जरा सावळी आहे, कृष्ण आज बऱ्यापैकी काळाच आहे. तर नेहमीच असतो काळा, आज जास्त काळा आहे असो. अगं पाण्याला वासरू ठेवता उपाशी, अन खुशाल जेवता तुम्ही तुपाशी, कुठं ये फेडाल पाप तुमची बघ तोय पाप. हे पोरीनो तुमची बघ तोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघ तोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
पाण्याला वासरू ठेवता उपाशी न खुशाल जेवता तुम्ही तुपाशी. पाण्याला वासरू ठेवता उपाशी न खुशाल जेवता तुम्ही तुपाशी. कुठं ये फेडाल पाप तुमची बघ तोय पाप,
तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
निसर्ग देवाना सार गोकुळ भरलेला, गोकुळ
भरलेला, गोकुळ भरलेला,
प्रेमान अन मायेला सार गोकुळ भरलेला,
गोदन भरलेला, सार गोदन भरलेला.
मंतरलेला गजबजलेला, मंतरलेला गजबजलेला, नाही कशाचा व्याप. तुमची बघ तोय बाप, तुमची बघ तोय बाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघ तोय बाप, तुमच्या बापाचा तो बाप.
तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
सारे गोपाळ मिळून या गवळ्या घरी शिरतो,
गवळ्या घरी शिरतो, गवळ्या घरी शिरतो.
गाई वासर घेऊन या नंदराणीवरी फिरतो,
रानवरी फिरतो, राणी घरी फिरतो.
रक्षण करतो गोधनाचे, रक्षण करतो गोधनाचे, मन हाय त्याच साप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.
पाण्याला वासरू ठेवता उपाशी न खुशाला जेवता तुम्ही तुपाशी. पाण्याला वासरू ठेवता उपाशी न खुशाला जेवता तुम्ही तुपाशी. कुठलं फेडाला पाप.
तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप. तुमची बघतोय पाप, तुमची बघतोय पाप, तुमच्या बापाचा तो बाप.